हर हर महादेव, जय भवानी, जय शिवाजी, परमपूज्य गगनगिरी महाराज की जयचा घोष करत महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या हजारो भाविकांनी गगनगड परिक्रमेला हजेरी लावली. 22 किलोमीटरचं अंतर डोंगर कपारीतून पार करत ही परिक्रमा पूर्ण केली. या परिक्रमेत महिला भाविकांची संख्या लक्षणीय होती. गगनगिरी आश्रमातर्फे प्रतिवर्षाप्रमाणे गगनगड परिक्रमेचं आयोजन करण्यात आलं होतं. या गगनगड परिक्रमेत महाराष्ट्राच्या विविध भागातून भाविक सहभागी झाले होते. सकाळी 8 वाजता परिक्रमेला प्रारंभ झाला. गगनगिरी महाराजांच्या पादुकांवर अभिषेक घालून पादुकांसमवेत गगनगड परिक्रमेला प्रारंभ झाला. ही परिक्रमा गगनगडाच्या पायथ्यापासून निघून करुळ घाटमार्गे भुईबावडा इथल्या रिंगेवाडी इथं दुपारी विश्रांतीसाठी थांबली. दुपारी भोजनानंतर परिक्रमा गगनगडाच्या दिशेनं रवाना झाली. 22 किलोमीटरचं अंतर डोंगरदरीतून पार करत ही परिक्रमा गडाला प्रदक्षिणा घालून म्हसोबा देवस्थान मार्गे सायंकाळी गडावर दाखल झाली. संपूर्ण परिक्रमेला 9 तास लागले. हा रस्ता डोंगराळ भागातून जातो. संपूर्ण परिक्रमेमध्ये विविध भागातून आलेले भाविक आणि भजनी मंडळाचे सदस्य सहभागी झाले होते. परिक्रमा सायंकाळी गगनगडावर आल्यानंतर आरती झाली. त्यानंतर महाप्रसादाचं वाटप झालं. या परिक्रमेत सहभागी होण्यासाठी महाराष्ट्रातील महाराजांच्या विविध आश्रमातून सेवेकरी आणि भाविक मोठ्या संख्येनं सहभागी झाल्यानं गगनगड परिसर फुलून गेल्यानं भक्तांचा जणू कुंभमेळाच भरल्याचं चित्र होतं. यावेळी उल्हासगिरी महाराज, आझादगिरी महाराज, सदानंदगिरी महाराज, दीपक महाराज तसंच विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. या परिक्रमेत महिला भाविकांची संख्या लक्षणीय होती.